तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतातील महत्त्वाचे जे आंदोलनं झालेले आहेत त्यावरती आपण आज प्रश्न पाहणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ मित्रांनो, परीक्षेमध्ये यावरती शंभर टक्के प्रश्न असतो, तर शेवटपर्यंत पहा. तर पहा, पहिला प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? तर हा प्रश्न मित्रांनो बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? तर तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणावीसला झाले. तर मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड त्यालाच अमृतसर हत्याकांड असंही म्हटलं जातं. तर तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणावीस रोजी अमृतसर पंजाब येथील जालियनवाला बाग येथे त्यांनी निशस्त्र भारतीयांच्या मोठ्या जमावावर गोळीबार केला, अनेकांना ठार केले आणि शेकडो जखमी झाले. तर त्यावेळी अमृतसरमध्ये लागू असलेल्या मार्शल लॉची कडक अंमलबजावणी करण्यासाठी जनरल डायरने गोळीबार करण्याचे आदेश दिले होते. तर ही माहितीसुद्धा लक्षात ठेवा. चौरी चौरा घटना कधी झाली? तर चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीसला झाली आहे चौरी चौरा घटना. तर चौरी चौरा हे उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील एक शहर आहे. तर चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी असहकार आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांच्या जमावाने पोलिसांवर हल्ला केला आणि पोलीस स्टेशन पेटवून दिले होते. तर ही ती घटना आहे ज्यामध्ये बावीस कामगार आणि तीन नागरिकांचा मृत्यू झाला होता. अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर ए ओ ह्यूम यांनी केलेली आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की आपल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली आणि कुठे झाली असाही प्रश्न येऊ शकतो. तर लक्षात ठेवा, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला झालेली आहे, मुंबईला झाली होती याची स्थापना. चला पुढचा प्रश्न पहा. स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे विधान कोणाचे आहे? तर हे विधान आहे बाळ गंगाधर टिळक यांचे. नेक्स्ट क्वेश्चन, काँग्रेसने संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव केव्हा आणि कुठे पास केला? तर एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पास केला होता काँग्रेसने. महात्मा गांधींनी दांडी समुद्रकिनारी मीठ कायद्याचे उल्लंघन केव्हा केले? तर सहा एप्रिल एकोणीसशे तीसला केले आहे. तर पहा मित्रांनो, बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी गांधीजींनी अठ्ठ्याहत्तर अनुयायासह साबरमती अहमदाबाद येथील आश्रमातून पदयात्रा सुरू केली. दांडीपर्यंतचे दोनशे एक्केचाळीस मैलाचे अंतर त्यांनी चोवीस दिवसात पूर्ण केले आणि सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी अरबी समुद्रकिनारी दांडी शहरात मीठ कायदा मोडला गेला. तर परीक्षेमध्ये बऱ्याचदा प्रश्न आलेला आहे मित्रांनो यावरती की दांडी यात्रेची सुरुवात कधी झाली होती? तर बारा मार्च एकोणीसशे तीसला. आणि कुठून सुरू झाली होती ही? तर साबरमती आश्रमापासून. तर लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न.
लंडनमध्ये ब्रिटिश सम्राटने पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन केव्हा केले? तर बारा नोव्हेंबर एकोणीसशे तीसला केले, लक्षात ठेवा. तर पहा, पहिली गोलमेज परिषद ब्रिटनचे पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांच्या अध्यक्षतेखाली झाली. बारा नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी हे लंडनमधील हाऊस ऑफ लॉर्ड्सच्या रॉयल गॅलरीचे महामहिम जॉर्ज पंचम यांनी उद्घाटन केले. गांधी आर्वियन करार कधी झाला? तर पाच मार्च एकोणीसशे एकतीसला झालेला आहे. तर पहा मित्रांनो, पाच मार्च एकोणीसशे एकतीस रोजी लंडनमधील दुसऱ्या गोलमेज परिषदेपूर्वी महात्मा गांधी आणि तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड आर्वियन यांच्यात राजकीय करार झाला, ज्याला गांधी आर्वियन करार म्हणतात किंवा त्यालाच दिल्ली करार असंही म्हटलं जातं. तर लक्षात ठेवा मित्रांनो, कधी झालेला आहे हा करार? तर पाच मार्च एकोणीसशे एकतीसला. कोणामध्ये झालेला होता? तर महात्मा गांधी आणि लॉर्ड आर्वियन यांच्यात हा राजकीय करार झाला, म्हणून त्याला गांधी आर्वियन करार असं म्हटलं जातं. तर लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो आपल्या इन्स्टा पेजला सुद्धा तुम्ही फॉलो करून घ्या. त्यावरती सुद्धा परीक्षेच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचं आहे आपण ते टाकत असतो, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला पुढचा प्रश्न आहे अतिशय महत्त्वाचा. पहा, कोणते वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी भारतीय राष्ट्रीय चळवळीदरम्यान लिहिले होते? तर त्यांनी केसरी हे वृत्तपत्र लिहिलेले आहे. तर पहा मित्रांनो, केसरी हे लोकमान्य टिळक यांनी भारतीय राष्ट्रीय चळवळीच्या काळात लिहिले होते. त्यांनी केसरी आणि मराठा हे दोन वृत्तपत्रे सुरू केली. केसरी जे आहे ते मराठीतून आहे आणि मराठा जे आहे ते इंग्रजीमधून आहे मित्रांनो. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो की गणपती महोत्सवाची सुरुवात कोणी केलेली आहे? तर लोकमान्य टिळकांनी केलेली आहे. कधी केली होती त्यांनी? तर अठराशे त्र्याण्णवला. आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज महोत्सव सुद्धा सुरू केलेला आहे अठराशे पंच्याण्णवला. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट यामधला मित्रांनो की एकोणीसशे सोळामध्ये त्यांनी होमरूल लीगची स्थापना केलेली आहे. कधी? तर एकोणीसशे सोळाला. हा सुद्धा प्रश्न बऱ्याचदा आलेला आहे. तर पहा, यामध्येच आपले कितीतरी प्रश्न कव्हर झालेले आहेत मित्रांनो, त्यासाठीच आपण ही एक्स्ट्राची माहिती घेतलेली आहे, कारण त्यामधून सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चंपारणच्या शेतकऱ्याचे नेतृत्व करण्यासाठी गांधीजींना कोणी आमंत्रित केले? तर राजकुमार शुक्ला यांनी आमंत्रित केले होते. तर पहा मित्रांनो, चंपारण चळवळ ही मुळात नीळ शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शोषणाविरुद्ध होती. तर पहा, इथे कसा प्रश्न येऊ शकतो? तर चंपारण्य चळवळ ही कशा संबंधित होती? तर नीळ शेती करणाऱ्या शेतकऱ्यासंबंधित ही चळवळ होती.
तर पहा मित्रांनो, चंपारणचे श्रीमंत शेतकरी राजकुमार शुक्ला या शोषणाविरुद्ध उभे असताना तेव्हा इंग्रजांनी त्यांच्यावर अनेक प्रकारे अत्याचार केले. तर गांधीजींनी इथे येऊन इंग्रजांच्या अत्याचाराविरुद्ध जनतेला एकत्र करावे अशी त्यांची इच्छा होती, म्हणून राजकुमार शुक्ला यांनी गांधीजींना आमंत्रित केले होते. सुभाषचंद्र बोस यांचे राजकीय गुरु कोण होते? तर चित्तरंजन दास हे होते त्यांचे राजकीय गुरु. तर पहा मित्रांनो, त्यांनी एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये फॉरवर्ड ब्लॉक आणि किसान सभेची स्थापना केलेली आहे. कोणी केली ही स्थापना? तर सुभाषचंद्र बोस यांनी केलेली आहे आणि त्यांनीच महात्मा गांधींना राष्ट्रपिता असे नावसुद्धा दिलेले आहे. तर लक्षात ठेवा. तर त्यांचे प्रसिद्ध नारे कोणते आहेत? तर दिल्ली चलो, जय हिंद आणि तुम मुझे खून दो हे त्यांचे प्रसिद्ध नारे आहेत. आणि त्यांचे आत्मचरित्रसुद्धा आहे एक प्रसिद्ध, the Indian struggle या नावाने. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ही माहिती परीक्षेमध्ये यावरती सुद्धा बऱ्याचदा प्रश्न आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. अभिनव भारत ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना कोणाकडून स्थापन करण्यात आली? तर बी डी सावरकर यांच्याकडून स्थापन करण्यात आली होती. तर पहा मित्रांनो, अभिनव भारत सोसायटीची स्थापना विनायक दामोदर सावरकर आणि त्यांचे बंधू गणेश सावरकर यांनी एकोणीसशे चारमध्ये नाशिकमध्ये केली होती. तर त्याचे सुरुवातीचे नाव होते मित्रमेळा. तर त्याची स्थापना अठराशे नव्याण्णवमध्ये झाली होती. तर लक्षात ठेवा मित्रांनो. कोणी खिलाफत चळवळीचे नेतृत्व केले? तर अली ब्रदर्स यांनी केले होते खिलाफत चळवळीचे नेतृत्व. तर पहा मित्रांनो, खिलाफत चळवळ ही एकोणीसशे एकोणावीस ते एकोणीसशे चोवीसपर्यंत चालली, ज्याला खिलाफत चळवळ किंवा भारतीय मुस्लिम चळवळ असंही म्हटलं जातं. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला next question, All India Trade Union Congress याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकतीस डिसेंबर एकोणीसशे वीसला झाली होती याची स्थापना. अखिल भारतीय काँग्रेसच्या अधिवेशनात छोडो भारत ठराव कधी पास झाला? तर आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला झाला. तर पहा मित्रांनो, आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी वर्धा मुंबई येथे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अधिवेशनात गांधीजींनी भारत छोडो आंदोलन सुरू केले आणि करो या मरोची हाक दिली. तर वर्धा प्रस्तावालाच भारत छोडो प्रस्ताव असंही म्हटलं जातं. तर लक्षात घ्या. भारतात होमरूल आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले? तर ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळक यांनी केले होते. तर पहा, एप्रिल एकोणीसशे सोळामध्ये टिळकांनी बेळगावमध्ये इंडियन होमरूल लीगची सुरुवात केली आणि ॲनी बेझंट यांनी सप्टेंबर एकोणीसशे सोळामध्ये मद्रासमध्ये होमरूल लीगची सुरुवात केलेली आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती.
रोलेट ॲक्ट कधीचा आहे? तर पहा, एकोणावीस मार्च एकोणावीसशे एकोणावीसचा हा कायदा आहे. तर या कायद्यानुसार सरकार कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही खटल्याशिवाय अनिश्चित काळासाठी ताब्यात ठेवू शकते आणि त्याला अपील, याचिका किंवा वकील करण्याचा अधिकार नाही. या कायद्याबद्दलची भारतीय प्रतिक्रिया आणि सरकारी दडपशाही पाहता या कायद्याच्या विरोधात सर्व भारतीय एकत्र उभे राहिले आणि त्यांनी याला ब्लॉक बिल असं नाव दिलं आहे. तर मित्रांनो, यावरती सुद्धा बऱ्याचदा परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे, तर लक्षात ठेवा, रोलेट ॲक्ट हा एकोणावीस मार्च एकोणीसशे एकोणावीसचा आहे. कोणत्या घटनेमुळे महात्मा गांधींनी असहकार आंदोलन स्थगित केले? तर ती कोणती घटना होती? तर चौरी चौरा ही घटना आहे. तर पहा मित्रांनो, महात्मा गांधींनी अहिंसेच्या तत्त्वज्ञानाच्या आधारे असहकार चळवळ सुरू केली. मात्र चौरी चौरा घटनेमुळे मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला. यामुळे संतापून गांधीजींनी बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी बारडोली येथे काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत असहकार आंदोलन मागे घेण्याची घोषणा केली. तर ही महत्त्वपूर्ण माहिती मित्रांनो लक्षात ठेवा. सायमन कमिशन भारतात कधी आले? तर फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीसला आले. खिलाफत चळवळ कधी सुरू झाली? तर मार्च एकोणीसशे एकोणावीसला सुरू झाली होती खिलाफत चळवळ. स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केली? तर मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी केलेली आहे स्वराज्य पक्षाची स्थापना. आणि कधी केली असाही प्रश्न येऊ शकतो, तर लक्षात ठेवा, एक जानेवारी एकोणीसशे तेवीस. चला नेक्स्ट क्वेश्चन, चितगावच्या पोलीस शस्त्रागारावरील हल्ल्याचा प्रमुख कोण होता? तर सूर्यसेन हा होता. तर मित्रांनो, सूर्यसेन यांनीच भारतीय रिपब्लिकन आर्मीची सुद्धा स्थापना केलेली आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि यावरती अजून एक प्रश्न येऊ शकतो मित्रांनो की चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केले होते असा प्रश्न बऱ्याचदा आलेला आहे. तर सूर्यसेन यांनी केले, लक्षात ठेवा. भारतीय स्वातंत्र्याच्या वेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर जे बी कृपलानी हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, युगांतर पक्षाचे नेतृत्व कोणी केले? तर जतींद्रनाथ मुखर्जी यांनी केले आहे युगांतर पक्षाचे नेतृत्व. हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे चोवीसला झाली आहे. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना कोणत्या प्रकरणात फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती? तर लाहोर कट प्रकरण. तर या प्रकरणामध्ये भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली.
तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक मित्रांनो, परीक्षेसाठी यावरती परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न असतो. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.